परंतु आदरणीय सरांनी एक गोष्ट खूप छान सांगितली, त्याचा सारांश असा आहे की जर घराघरामध्ये जिजाऊ असेल तर अंगणा अंगणामध्ये शिवाजी दिसेल. आदरणीय सरांनी सांगितलं की आपल्या मुलांना कसं घडवायचं आहे, आपल्या मुलींना कसं घडवायचं आहे, याचं श्रेय आपल्या कुटुंबामध्ये जात असतं आणि जास्ती करून आपल्या आईला जात असतं. कारण प्रत्येक बालकाची, प्रत्येक मुलाची ही पहिली शाळा म्हणजे आपली आई असते. पहिली शाळा काय असते? आपली आई असते. आणि त्यानंतर मुलं अधिकृतपणे, रितसरपणे शाळेमध्ये येत असतात. तर सरांनी माहिती दिलीच, त्याचबरोबर आपल्याला आत्ताच्या वर्तमान काळात आपण कसं राहायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे हे सांगितलं. सरांनी आणखी एक गोष्ट सांगितली, वाचाल तर वाचाल, तुम्हाला जर तुमच्या विचारांचा, आचारांचा आणि उच्चारांचा जर पाया भक्कम करायचा असेल तर आपण वाचलं पाहिजे. आतापासूनच, शालेय वयापासूनच प्रत्येक विद्यार्थ्याने, विद्यार्थिनीने वाचन करायचं आहे. मग वाचन कशाचं करायचं? महापुरुषांच्या विचारांचं वाचन करायचं. आपल्याकडे, आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला विचारवंतांची खूप मोठी परंपरा आहे आणि आपण सर्वार्थाने भाग्यशाली आहोत की आपल्याला आपल्या राज्यामध्ये स्वराज्य निर्माता जन्माला आलेला आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे इथे मोगलशाही होती, आदिलशाही होती, निजामशाही होती, कुतुबशाही होती, परंतु आपल्या राज्यानं निर्माण केली ती शिवशाही निर्माण केली. यापूर्वी आपण फक्त नोकर होतो, आपण नुसतं सरदार काय करायचो, या ना त्या गटाताटामध्ये आपण जायचो आणि आपल्या आपल्यामध्ये भांडण भांडणे करायचो आणि नुकसानही आपलंच करून घ्यायचो. परंतु राजमाता, राष्ट्रमाता या स्वराज्य प्रणेते आहेत, त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की मी असा पुत्र जन्माला घालेन की जो या महाराष्ट्राचा, या हिंदुस्थानचा, या भारताचा उत्कर्ष करेल. आणि त्यांनी स्वराज्याची निर्मिती करण्यामागचं जो प्रेरणास्थान आहे ते शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊ. त्यांच्या पोटी जे रत्न जन्माला आलं ते अखंड हिंदुस्थानचा ते ताईत झाले, गळ्यातील ताईत झाले. आज आपल्याला कुठल्याही देवापेक्षा, धर्मापेक्षाही छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला प्रिय आहेत. कारण सर्व मंदिरांमध्ये, मशिदींमध्ये देखील, चर्चमध्ये देखील, बौद्ध विहारांमध्ये देखील आपले आपले श्रद्धास्थान, आपले आपले देव जे सुरक्षित ठेवण्याचं काम केलं, त्याचं सर्वात मोठं श्रेय जातं छत्रपती शिवाजी महाराजांना. त्यामुळे आजच्या या शुभदिनी मी राजमाता जिजाऊंना प्रथमतः नमन करतो, वंदन करतो. त्याचप्रमाणे आपले जे विचारवंत आहेत स्वामी विवेकानंद, बघा स्वामी विवेकानंद सर्वात जास्त जे प्रसिद्ध आहेत ना, ते आंतरराष्ट्रीय धर्म परिषदेसाठी प्रसिद्ध आहे. सर्व धर्माच्या लोकांनी आपापले जे धर्मग्रंथ आहे ते असे तिथल्या त्या टेबलवरती ठेवले होते. लक्षात आलं? आपला जो धर्मग्रंथ होता भगवद्गीता गीता, तो सर्वात खाली होता. त्याच्यावरती मग इतर धर्मग्रंथ ठेवले होते. कोणी बायबल ठेवलं, कोणी पुराण ठेवलं, कोणी अनेक पद्धतीचे धर्मांचे जे धर्मग्रंथ आहेत, शास्त्रग्रंथ आहेत ते ठेवले. परंतु हे सगळं असताना देखील विवेकानंद ज्यावेळेस म्हणाले, जसा इमारतीचा पाया महत्वाचा असतो, जसं झाडाचं मूळ महत्वाचं असतं, तसंच माझा जो धर्मग्रंथ आहे, माझ्या हिंदू धर्माचा जो धर्मग्रंथ आहे वसुधैव कुटुंबकम, म्हणजे काय, पूर्ण जग हेच कुटुंब आहे असा मानणारा माझा जो धर्म आहे आणि तुमच्या सर्व धर्मग्रंथांचं जे मूळ आहे, सारांश आहे, ते माझ्या धर्मग्रंथामध्ये आहे. अशा एका विचारांवरती संपूर्ण जगाने विवेकानंदांना डोक्यावरती घेतलं होतं आणि ते विवेकानंद आपल्या भारताचे आहेत याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. त्यांचं आणखी एक प्रसिद्ध वाक्य आहे, stand up, be bold, be strong, take whole responsibility on your own shoulder and know that you are creator of your own destiny. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. दुसरं कोणी आपल्याला घडवत नसतं, आपण स्वतःला आपल्याला घडवत असतो. पण आपण आपल्याला घडवताना महापुरुषांच्या विचाराच्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे. ते आपल्यासाठी दीपस्तंभाप्रमाणे आहेत, ते आपल्यासाठी सूर्याप्रमाणे आहेत. त्यांचं तेज, त्यांचे आचार, त्यांचे विचार आणि त्यांचे उच्चार इथून पुढे आपण घेऊयात आणि सर्वजण सर्वार्थाने उभ्या आयुष्यामध्ये प्रगती करूयात. या आजच्या शुभदिनी विवेकानंद जयंती निमित्त आणि राजमाता जिजाऊंच्या निमित्त मी आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.